नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. उद्या 28 जुलै, श्रावणातला पहिला सोमवार. या दिवशी तर आपण महादेवाची सेवा करणारच आहोत. उद्याची शिवमूठ वाहणार आहोत, बेल अर्पण करणार आहोत महादेवाला. पण त्याचबरोबर उद्या आपल्याला जी अन्नाची देवता आहे, आपली अन्नपूर्णा माता, तिची पण एक सेवा करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता राहणार नाही, पैशाची कमतरता राहणार नाही. तर उद्या आपल्याला ही छोटीशी सेवा करायची. अन्नपूर्णा देवीला आपण काय अर्पण करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि खूप छान सेवा आहे, प्रभावी सेवा आहे. याचा नक्की तुम्हाला छान उपयोग तुमच्या घरामध्ये होईल. तर उद्या आपल्याला सेवा काय करायची, जेव्हा आपण पूजेला बसणार आहोत त्या अगोदर आपल्याला घरामध्ये तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आपल्या देवघरामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला माता अन्नपूर्णेला तांबणात घ्यायचे आणि तिला दुधाने आणि पाण्याने स्वच्छ अभिषेक घालायचा आहे. आणि त्यानंतर तिला एका खोल मोठ्या वाटीत ठेवून दुसऱ्या वाटीत असे अखंड तांदूळ घ्यायचेत भरपूर. आणि नंतर तिला एका वाटीत ठेवून अभिषेक झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या वाटीतले तांदूळ तीन बोटांनी आपला म्हणजे करंगळी, अनामिका आणि अंगठा या तिन्ही बोटांनी आपल्याला तिला तांदूळ अर्पण करायचे थोडे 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 थोडे. आणि त्यावेळेला आपल्याला अन्नपूर्णा स्तोत्र म्हणायचे. आणि जेव्हा आपण ते तांदूळ अर्पण करत असू अन्नपूर्णा मातेला, तेव्हा ते तांदूळ एवढे अर्पण करायचे की तिच्या खांद्यापर्यंत ते तांदूळ आले पाहिजे, इतके तिला अर्पण करायचेत. आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला हळद, कुंकू, अक्षदा वाहायच्यात, एक पांढरं फूल वाहायचे आणि अगरबत्ती वगैरे ओवाळून तिला नैवेद्य दाखवायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचे, तिच्यासमोर आपल्याला एक नाणं ठेवायचे. मग ते तुमचं 1 रुपयाचं असो, 10 रुपयाचं असो, एक नाणं ठेवायचे आणि त्याचीसुद्धा छान पूजा करायची, हळद, कुंकू, अक्षदा वाहून. आणि ते नाणं तसंच तिथं राहू द्यायचे नाणं आणि त्याला पण फूल वाहून घ्यायचे आणि ते दोन्ही तिथं आपले दिवसभर आपल्या मंदिरातच राहू द्यायचे, म्हणजे घरातल्या देवघरातच राहू द्यायचे. आणि दुसरे दिवशी जेव्हा आपण पूजेला बसणार असतो त्यावेळेला आपल्याला ते नाणं उचलून स्वच्छ पुसून आपल्या पर्समध्ये ठेवायचे आणि ते कधीही आपल्याला खर्च करायचं नाही. ते नाणं आपल्या पर्समध्ये ठेवल्यामुळे आपल्याकडे पैसा आकर्षित होईल अशी मान्यता आहे. त्यानंतर जे आपण अन्नपूर्णा मातेला जे तांदूळ अर्पण केले होते त्यातले थोडे तांदूळ आपल्याला आपल्या चिमण्यांना खायला द्यायचेत. आपल्या छतावर टाका किंवा साईडला टाका, जे चिमण्यांना खायला द्यायचेत, जेणेकरून फक्त ते पायंदळी जाऊ नयेत अशा ठिकाणी ते टाकायचेत. आणि थोडेसे तांदूळ आपला जो नेहमीचा तांदळाचा डब्बा आहे त्यात टाकायचेत. म्हणजे आपल्या घरात अन्नधान्याला बरकत राहील, कधीही अन्नधान्य कमी पडणार नाही. म्हणून ते तांदूळ आपल्याला आपल्या तांदळाच्या डब्यात ठेवायचे. या सेवा करण्यामागचं कारण काय असतं की अशा जर सेवा आपण घरात केल्या तर घरातलं वातावरण प्रसन्न राहील, सकारात्मक राहील. नक्की ही सेवा करा.